बघा, आज आम्ही कुठं आलो आहे. आज मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे की आम्ही कुठं चाललो आहे, कुठं नाही आहे. तर बघा ना इकडचं वातावरण. आम्ही थांबलो होतो थोडा वेळ नाही का. तर खूप छान असे झाडे वगैरे आहेत नाही का, मस्त असे छान गणघाट वगैरे नाही का. इथं हे बघा झाड वगैरे आहे. श्री गुरुदत्तचं नाही का झाड वगैरे आहे. हे उंबरचं झाड आहे. हे कशाचं झाड आहे? हे वडाचं झाड आहे हे बघा. आणि इतकं छान प्रसन्न वाटतं आहे ना इथं. खूप शांत जागा आहे नाही का. असा आवाज वगैरे नाही आहे, असं ट्रॅफिक वगैरे कुठलं काहीच नाही आहे. तर हे बघा इथं एक छान मस्त असं सुंदर असं नाही का विहीर आहे, पाणी आहे. तर तिथे एक छोटंसं मंदिर आहे. आम्ही तिथवर गेलो नाही आहे कारण आम्हाला जायचं आहे लवकर नाही का, घरी पोचायचं आहे. आम्ही मध्येच थांबलो. तर मला हे खूप सुंदर असं इथं फुल भेटलेलं नाही का, आम्ही झाडाचं घेतलं ते काढून. सांगा तुम्हाला आवडलं का हे फूल? तर बघा खूप छान असं इतकं सुंदर आहे ना आजूबाजूचा परिसर ना, शांत एकदम वातावरण आहे. छोटंसं मंदिर आहे तिथं. तर हे बघा इकडे विहीर आहे, नदी तुम्हाला दिसत असेल, या तुम्हाला मी दाखवते. चला, ते मंदिर आहे ते खूप लांब आहे. तर हे बघा, हे तुम्हाला इथं दिसत असेल, इथं एक विहीर आहे पाठीमागे आणि खूप असे छान छान झाड आहेत, शोचे वगैरे आहेत, उंबराचे आहेत. श्री दत्त महाराज नाही का झाड ते आहेत, श्री दत्त महाराजांचं नाही का बसतात ते ते झाड आहेत, वडाचं झाड आहे. तर काही शोचे झाड आहेत, लिंबाचं वगैरे खूप छान छान आहेत असे नाही का, मस्त असं आहे छान असं. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, मग मी तुम्हाला सांगेलच ना की आम्ही कुठं चाललो. चला.